नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, RVD Academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र पोलीस भरती अतिसंभाव्य या ठिकाणी मराठी व्याकरणचे काही प्रश्न घेतलेले आहेत. हे सर्व प्रश्न परीक्षेच्या दृष्टिकोनामधून खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत. विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ सर्वांनी प्रामाणिकपणे शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र पोलीस भरतीसाठी लागणारे 15,000 प्रश्न आणि सोबत एका वर्षाचं लेटेस्ट चालू घडामोडीचं PDF, सोबत सराव पेपर आणि नोट्स, जर तुम्हाला हे सर्व काही पाहिजे असेल तर 9922648129 या मोबाईल क्रमांक फक्त 99 रुपये फोनपे किंवा गुगल पे करून तुम्ही या ठिकाणी सर्व PDF घेऊ शकता. तुम्हाला एका मिनिटाच्या आत व्हॉट्सॲपवर सर्व PDF पाठवले जातील. विद्यार्थी मित्रांनो, त्यामधले सर्व प्रश्न हे खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, सर्वांनी घ्यायला पाहिजे आणि वाचायला पाहिजे, याचा फायदा नक्की सर्वांना होणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, प्रश्न क्रमांक पहिला बघा, मनुष्य या शब्दाचं भाववाचक नाम खालीलपैकी कोणता आहे? बघा, मनुष्य या ठिकाणी शब्द आहे, या शब्दाचं भाववाचक नाम खालीलपैकी कोणता आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न खूप महत्त्वपूर्ण आहे, परीक्षेमध्ये प्रश्न विचारला होता, मनुष्य या शब्दाचं भाववाचक नाम खालीलपैकी कोणता आहे? बघा, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 3 राहील, मनुष्यत्व या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक दुसरा बघा, खालीलपैकी कोणता शब्द हा पुल्लिंग शब्द आहे? बघा, खालीलपैकी कोणता शब्द हा पुल्लिंग शब्द आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, आपल्यासमोर बघा 4 शब्द आहेत, यापैकी आपल्याला पुल्लिंग शब्द या ठिकाणी निवडायचा आहे. बघा, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 4 राहील, झरा हा शब्द या ठिकाणी पुल्लिंग असलेला तो शब्द राहील. प्रश्न क्रमांक तिसरा बघा, पाणीग्रहण या शब्दाचा समान अर्थी शब्द पुढीलपैकी कोणता आहे? बघा, पाणीग्रहण या ठिकाणी शब्द आहे, या शब्दाचा आपल्याला समान अर्थी शब्द या ठिकाणी सांगायचा आहे. बघा विद्यार्थी, प्रश्न खूप महत्त्वपूर्ण आहे, परीक्षेमध्ये प्रश्न विचारला होता, पाणीग्रहण या शब्दाचा समान अर्थी शब्द पुढीलपैकी कोणता आहे? बघा, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 4 राहील, विवाह या ठिकाणी योग्य समान अर्थी शब्द आहे. प्रश्न क्रमांक चौथा बघा, नम्रता या शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द पुढीलपैकी कोणता आहे? बघा, नम्रता या शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द पुढीलपैकी कोणता आहे? बघा, हा पण प्रश्न परीक्षेमध्ये विचारलेला प्रश्न आहे, खूप महत्त्वपूर्ण प्रश्न. नम्रता या शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द पुढीलपैकी कोणता? तर ऑप्शन क्रमांक 2 राहील, उद्धटपणा या ठिकाणी आपला योग्य विरुद्ध अर्थी शब्द राहील. प्रश्न क्रमांक पाचवा बघा, लोखंडाचे चणे खाणे वाक्यप्रचार योग्य अर्थ या ठिकाणी आपल्याला सांगायचं. बघा, लोखंडाचे चणे खाणे वाक्यप्रचार आहे, योग्य या ठिकाणी अर्थ आपल्याला सांगा, लोखंडाचे चणे खाणे.
बघा भरपूर परिश्रम घेणे या ठिकाणी आपला योग्य अर्थ राहील. प्रश्न क्रमांक 6 बघा, कृतज्ञ म्हणजेच पुढीलपैकी बघा काय? कृतज्ञ म्हणजेच पुढीलपैकी काय? हा प्रश्न परीक्षेमध्ये विचारला होता. महत्त्वपूर्ण या ठिकाणी प्रश्न आहे. बघा कृतज्ञ या शब्दाचा योग्य अर्थ पुढीलपैकी कोणता राहील? बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 1 राहील, केलेले उपकार जाणणारा या ठिकाणी आपला योग्य अर्थ राहील. प्रश्न क्रमांक 7 बघा, हरणांचा खालीलपैकी काय असतो? बघा हरणांचा खालीलपैकी काय असतो? बघा विद्यार्थी मित्रांनो ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 2 राहील, हरणांचा कळप असतो या ठिकाणी आपले ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 8 बघा, शुद्ध लेखनदृष्ट्या या ठिकाणी आपला अचूक शब्द या ठिकाणी ओळखायचा. बघा शुद्ध लेखनदृष्ट्या या ठिकाणी आपला अचूक शब्द या ठिकाणी ओळखायचा आहे. अचूक म्हणजे चूक नसलेला. बघा विद्या ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 4 राहील, साप्ताहिक या ठिकाणी अचूक असलेला तो शब्द राहील. प्रश्न क्रमांक 9 बघा, दगड बिगड हा शब्द पुढीलपैकी कोणत्या प्रकारचा तो शब्द आहे? बघा दगड बिगड हा पुढीलपैकी कोणत्या प्रकारचा साधित शब्द आहे? बघा विद्यार्थी ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 1 राहील, दगड बिगड हा शब्द अभ्यस्त या प्रकारचा तो साधित शब्द आहे. प्रश्न क्रमांक 10 बघा, विग्रह या ठिकाणी आपल्याला ओळखायचा आहे. बघा विद्यार्थी शब्द बघा पित्राज्ञा ऑप्शन बघा या ठिकाणी आपला योग्य विग्रह या ठिकाणी आपल्याला ओळखायचा आहे. बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 4 राहील, पित्र प्लस आज्ञा या ठिकाणी आपला योग्य विग्रह असलेला पर्याय होईल. प्रश्न क्रमांक 11 बघा, गुरु हा शब्द पुढीलपैकी कोणत्या प्रकारचा शब्द आहे? बघा गुरु हा शब्द पुढीलपैकी कोणत्या प्रकारचा शब्द आहे? विद्यार्थी मित्रांनो हा प्रश्न परीक्षेमध्ये विचारलेलाच आहे, महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. बघा गुरु हा शब्द तत्सम या प्रकारचा तो शब्द आहे. प्रश्न क्रमांक 12 बघा, आईसारखी आईच या काव्यपंक्तीमध्ये पुढीलपैकी कोणत्या प्रकारचा अलंकार आहे? बघा आईसारखी आईच या काव्यपंक्तीमध्ये पुढीलपैकी कोणत्या प्रकारचा अलंकार आहे? विद्यार्थी मी प्रश्न परीक्षेमध्ये विचारलेलाच आहे, महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. बघा आईसारखी आईच या काव्यपंक्तीमध्ये कोणत्या प्रकारचा अलंकार आहे? तर अनन्वय अलंकार या ठिकाणी आपलं योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 13 बघा, पुढील शब्दाचा या ठिकाणी आपल्याला समास ओळखायचा आहे. बघा शब्द बघा दररोज आहे, तर दररोज हा शब्द पुढीलपैकी कोणत्या प्रकारच्या समासाचं उदाहरण आहे? ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 4 राहील, अव्ययभाव समास या ठिकाणी आपलं योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 14 बघा, वाक्य प्रकार या ठिकाणी आपल्याला ओळखायचा आहे. वाक्य बघा, आई वडिलांचा मान राखावा हे वाक्य पुढीलपैकी कोणत्या प्रकारचं हे वाक्य आहे? बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 2 राहील, विद्यार्थी या प्रकारचं हे वाक्य आहे. प्रश्न क्रमांक 15 बघा, राजाने राजवाडा बांधला या वाक्यामध्ये पुढीलपैकी कोणत्या प्रकारचा प्रयोग आहे? बघा राजाने राजवाडा बांधला या वाक्यामध्ये पुढीलपैकी कोणत्या प्रकारचा प्रयोग आहे?
तर कर्मणी प्रयोग या ठिकाणी आपलं योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 16 बघा, तो नेहमीच उशिरा येत असतो. बघा तो नेहमीच उशिरा येतो या ठिकाणी या वाक्याचा आपल्याला काळ ओळखायचा. बघा तो नेहमीच उशिरा येतो हे वाक्य कोणत्या काळाचं वाक्य आहे? तर हे वाक्य रीतिवर्तमान काळाचं हे वाक्य आहे. बघा पुढचा प्रश्न बघा, खालीलपैकी आपल्याला दर्शक सर्वनाम या ठिकाणी ओळखायचं. बघा दर्शक सर्वनाम या ठिकाणी आपल्याला ओळखायचं आहे. बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 3 राहील, हा या ठिकाणी दर्शक सर्वनाम असलेला पर्याय होईल. प्रश्न क्रमांक 18 बघा, वात्सल्य हा शब्द कोणत्या प्रकारचा हा वात्सल्य हा शब्द पुढीलपैकी कोणत्या प्रकारचं नाम आहे? बघा वात्सल्य परीक्षेमध्ये प्रश्न विचारला होता, महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. बघा भाववाचक नाम या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 19 बघा, पुढील म्हणीचा या ठिकाणी योग्य अर्थ या ठिकाणी आपल्याला ओळखायचा आहे. म्हण बघा, इकडे इकडे आड तिकडे विहीर या म्हणीचा आपल्याला योग्य अर्थ या ठिकाणी ओळखायचा आहे. बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 2 राहील, दोन्हीकडून सारख्याच अडचणी येणे या ठिकाणी या म्हणीचा योग्य अर्थ राहील. प्रश्न क्रमांक 20 बघा, तू मुंबईला जाणार की नाही हे वाक्य कोणत्या प्रकारचं वाक्य आहे? बघा तू मुंबईला जाणार की नाही हे वाक्य कोणत्या प्रकारचं हे वाक्य आहे? तर हे वाक्य प्रश्नार्थक या प्रकारचं हे वाक्य आहे. प्रश्न क्रमांक 21 बघा, नास्तिक या शब्दामध्ये पुढीलपैकी कोणत्या प्रकारचा समास आहे? बघा नास्तिक या ठिकाणी शब्द आहे, तर या शब्दामध्ये पुढीलपैकी कोणत्या प्रकारचा समास आहे? बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 3 राहील, नत्र बहुव्रीही समास या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा पुढचा प्रश्न बघा, शुद्ध लेखन द्रष्ट्या अचूक शब्द पुढीलपैकी कोणता आहे? बघा शुद्ध लेखन द्रष्ट्या अचूक शब्द पुढीलपैकी कोणता आहे? बघा विद्या प्रश्न परीक्षेमध्ये विचारलेलाच आहे, महत्त्वपूर्ण प्रश्न. बघा शुद्ध लेखन द्रष्ट्या अचूक शब्द या ठिकाणी आपल्याला ओळखायचा आहे. तर प्रतिकूल ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी शुद्ध लेखन द्रष्ट्या अचूक शब्द होईल. प्रश्न क्रमांक 23 बघा, सर्वनामाचे मुख्य प्रकार एकूण किती? सर्वनामाचे मुख्य प्रकार एकूण किती आहेत? हा पण प्रश्न बऱ्याचदा परीक्षेमध्ये विचारलेला प्रश्न आहे, महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. बघा सर्वनामाचे मुख्य प्रकार एकूण किती आहेत? तर 6 सर्वनामाचे एकूण मुख्य प्रकार आहेत. प्रश्न क्रमांक 24 बघा, या ठिकाणी आपल्याला संधी करायची. बघा बघा शब्द बघा पुनर्जन्म या ठिकाणी आपल्याला संधी ओळखायची आहे. बघा तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 2 राहील, पुनर्जन्म या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 25 बघा, कुत्र्या या नामाचं आपल्याला सामान्य रूप या ठिकाणी करायचं. बघा कुत्र्या या ठिकाणी शब्द आहे, तर सामान्य रूप या ठिकाणी आपल्याला करायचं आहे. बघा हा पण प्रश्न परीक्षेमध्ये विचारलेला प्रश्न आहे, महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. तर ऑप्शन क्रमांक 2 बघा कुत्री या ठिकाणी आपलं योग्य सामान्य रूप होईल. प्रश्न क्रमांक 26 बघा, पुढील वाक्याचा आपल्याला काळ ओळखायचा आहे. बघा वाक्य बघा, तो मुलगा खेळत असेल हे वाक्य पुढीलपैकी कोणत्या काळाचं वाक्य आहे? बघा तो बघा तो मुलगा खेळत असेल पुढीलपैकी कोणत्या काळाचं हे वाक्य आहे? तर हे वाक्य अपूर्ण भविष्य काळाचं हे वाक्य आहे. बघा पुढचा प्रश्न बघा, संबोधन दर्शविताना पुढीलपैकी कोणते विरामचिन्ह वापरतात? संबोधन दर्शवताना पुढीलपैकी कोणते विरामचिन्ह वापरतात? बघा संबोधन दर्शवताना बघा स्वल्पविराम या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 29 बघा, विरुद्ध अर्थी शब्द या ठिकाणी आपल्याला ओळखायचा. बघा मानवी, तर मानवी या शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द पुढीलपैकी कोणता राहील? बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी कोणता राहील? तर ऑप्शन क्रमांक केवळ एक या ठिकाणी म्हणजे अमानवी या ठिकाणी आपला योग्य विरुद्ध अर्थी शब्द राहील. प्रश्न क्रमांक 30 बघा, क्षेम या शब्दाचा समान अर्थी शब्द पुढीलपैकी कोणता? बघा क्षेम या शब्दाचा समान अर्थी शब्द पुढीलपैकी कोणता असेल? तर विद्यार्थी मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं आहे. सर्वांनी व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील.